दिपाळीचं सणाचं जे पर्व असतं ते एक आनंद पर्व असतं जीवनामधले वर्षातलं असतं आणि जीवनातलं सुद्धा असतं आणि म्हणून ते आनंदानंच आपण तो कालखंड आपण साजरा केला पाहिजे या मताचा मी कायम आहे खूप चांगल्या पद्धतीनं दिपाळी यावर्षी इथे या विभागात आमच्या शेतकऱ्यांची आणि सर्व व्यापाऱ्यांची सर्वांची झाली आहे एकच की मराठवाडा विदर्भ आणि आने अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळं जो त्याचा त्याचं नुकसान झालेलं आहे ते मात्र काळजी लावून जातं आज भाऊबीज आहे शेवटचा असा हा एक दिवस हो। आहे जो बंधू आणि भगिनीच्या प्रेमाचं प्रतीक ते असतं आणि बंधुभावाचं प्रतीक असतं दीपावली सणच बंधुभावाचं प्रतीक सांगणारा आहे मानवतेचा सण येतो त्याच्याचा सण आहे मानवतेचा आहे बंधुभावाचा आहे आणि म्हणून हे बंधू आणि भगिनी बहीण आणि भाऊ त्याच्यातलं एक नातं असतं जे खूपच खोलवर जिव्हाळ्याचं अंतकरणातलं नातं असतं ते सांगणारा अशा प्रकारचा हा सण आहे आणि त्यानिमित्तानं मी इथे आलो आहे दुर्गताईक हा चाललेला आहे कार्यक्रम चालू आहे साईंकडं तुम्ही यावर्षी आला आणि यावर्षीच नेमक्या अनेक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत पुन्हा एकदा आत्तापर्यंत तुम्ही दोनदा भेट दिली आहे राजकीय भाऊबीज म्हणून याही वेळेस पुन्हा एकदा ती संधी देणार का बहिणीला असा आहे की हा विषय आहे जे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे दुर्गाताईनी नगराध्यक्ष म्हणून केलं के काम उल्लेखनीय आहे कोट्यावधी रुपयाची बक्षीस शहराला मिळून देण्याचं काम त्यांना केलेलं आहे जे विकासामध्ये वाट ते अत्यंत आहे सुंदर शहर हरित शहर स्वच्छ शहर ही संकल्पना खूप यशस्वीरित्या राबवलेली आहे या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं हे शेवटी कार्यकर्ते आम्ही सर्वजण चर्चा करू जनतेचंही मत घेऊ त्यानंतर योग्य निर्णय आम्ही घेतले होते भाई जगताप जे काँग्रेसचे नेते आहेत मुंबईतले त्यांनी काल सांगितलं की आम्ही राजच काय उद्धवला देखील बरोबर घेणार नाही आम्ही स्वबळावर सगळ्या निवडणुका लढवणार आहोत आणि काँग्रेसची तशी तयारी आहे कार्यकर्त्यांची ती चर्चा असते कारण बरेचसे का इच्छुक असतात अनेकांची अडचण होत असते ज्यावेळेस आणि एकत्र ही आघाडी होत असते त्यावेळेस होत असते ही खरं आहे परंतु हे निर्णय शेवटी जे घ्यायचे आहे ज़वड़ ते उच्च पातळीला घेतले जात आहे त्यांनी कार्यकर्त्यांची भावना कदाचित बोलून दाखवली असेल राज आणि उद्धव यांची जवळीक जर पाहिली तर गेल्या महिनाभरात अनेकदा ते जवळ आलेले आहेत काय वाटतंय ते महाविकास आघाडीबरोबर राज ठाकरे येतील नाही एक मला असं वाटतं की त्या बाबतीतले प्रश्नसुद्धा उच्चस्तरीयच असतात त्यावर तुम्ही भाष्य करणार नाही पण कोण कुठेही असू कुठे एकत्र येऊ परंतु एक विचार मात्र केला पाहिजे की या देशाची लोकशाही आपल्याला वाचवायची आहे निवडणुका आपण केवळ सत्ते करता नाही किंवा करता निवडणुका नाही तर या देशातली लोकशाही समर्थ झाली पाहिजे आणि वाचली पाहिजे वाचण्याचाच विषय झालेला आहे असं माझं मत आहे की वाचली पाहिजे याच्याकरता प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे ही मला गरज वाटते